प्रभारी तथा उपाध्यक्ष उपाध्यक्ष Maharashtra Congress कमिटी माननीय भाई नगराळे साहेब पद्माकर दादांना विनंती करतो की त्यांनी गुलाब पुष्प देऊन स्वागत करावं. माननीय प्रकाशराव सोनवणे साहेब यांना गुलाब पुष्प देऊन त्यांचं या ठिकाणी स्वागत करावं असं ज्येष्ठ नेते राजेंद्र राजेंद्र राजेंद्रजी गावित साहेब यांना विनंती करतो या ठिकाणी. त्याच्यानंतर सुहास दादा यांना विनंती करतो की जिल्हा काँग्रेस कार्याध्यक्ष दिलीप नाईक यांना गुलाब पुष्प देऊन त्यांचं स्वागत करावं, सत्कार करावं. गुलाब पुष्प देऊन दिलीप नाईक, जिल्हा कार्याध्यक्ष दिलीप नाईक यांचं या ठिकाणी सत्कार होत आहे. त्याच्यानंतर काँग्रेस तालुक्याचे तालुका अध्यक्ष नात्या पावरा यांना विनंती करतो की माजी मंत्री पद्माकर वळवी साहेब यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचे या ठिकाणी सत्कार करावा. माननीय माजी मंत्री पद्माकर दादा वळवी. याच्यानंतर माजी तालुका अध्यक्ष काँग्रेस रोहिदास पाडवी साहेब यांना विनंती करतो की ज्येष्ठ नेते राजेंद्र कुमार गावी साहेब यांचा पुष्पगुच्छ देऊन, गुलाब पुष्प देऊन या ठिकाणी सत्कार स्वागत करावं असं मी रोहिदास दादा पाडवी यांना विनंती करतो. ज्येष्ठ नेते राजेंद्र कुमार गावी साहेब यांचा या ठिकाणी सत्कार संपन्न होत आहे. राजेंद्रजी गावी साहेब, सभापती नरहर ठाकरे यांना गुलाब पुष्प देऊन काँग्रेस पक्षाचा आवाज येऊ द्या जोरात, काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा. माननीय अनिल भरत पवार, राजेंद्र चंद्र पाटील दोघेही एक प्रतिष्ठित आहेत, दोघांचेही खूप खूप स्वागत काँग्रेस कमिटी मार्फत. तळोदा शहर अध्यक्ष देवी मंडळ समाजाचे ते सल्लागार आहेत अनिल पवार सर, तसेच राजेंद्र पाटील हे गावचे उपसरपंच सहा वेळा या ठिकाणी राहिलेले आहेत. दोघांचेही खूप खूप स्वागत, खूप खूप अभिनंदन काँग्रेस फॅमिलीमध्ये.
मी आपले तळोदा तळोद्याचे कार्यकर्ते माननीय दिलीपदादा, नंतर बाबू कला, इम्रानभाई यांना विनंती करतो की आमचे सर्व स्थानिक कार्यकर्ते त्यांचा सत्कार करा, जागेवर करा.